नमस्कार मित्रो, आपण पाहतोय Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ. मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात देणारी सामाजिक संस्था. काल रूंझा या शहरामध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत वाईट अवस्थेमध्ये असलेल्या बेघर इसमाचा आम्हाला फोन आला आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन पाहतो तर अत्यंत विदारक परिस्थिती त्या बेघर प्रभूजींची होती. पॅन्टमध्ये संडास केलेली आणि संपूर्ण वास आणि घाणीचं साम्राज्य त्यांच्या आजूबाजूला आणि थंडी, इतक्या मोठ्या थंडीमध्ये सुद्धा ते वातावरण त्यांच्या अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये असलेले हे बेघर प्रभूजी आपण पाहतो आहे.
ओ चाचा,
त्या ठिकाणी नंददीप फाउंडेशनचे संदीप शिंदे पोहोचले आणि त्यांना त्या अत्यंत वाईट अवस्थेमधून त्यांना उचलून आपल्या निवारा केंद्रावर आणलं मित्र हो.
अंधेरे में ठंड कितनी है?
त्या ठिकाणी
क्या कर रहे हो? हाँ?
अत्यंत भयंकर थंडी होती आणि अशा निराधारांसाठी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र काम करते आहे. आपण आपल्या सर्वांची दिलेली साथ नंददीप फाउंडेशनला अनमोल ठरलेली आहे. या ठिकाणी नंददीप फाउंडेशनची टीम रोटरी क्लबची दिलेले वाहन या योग्य या सत्यकामी अ, लागते आहे, कारण आपण सर्वांनी दिलेली ही मदत अत्यंत अनमोल ठरली. रात्रीचे साडे अकरा वाजता यवतमाळ येथे पोहोचलेली नंददीप फाउंडेशनची टीम आणि या बेघर प्रभूजींच्या अंगावर कपडेसुद्धा नाही, अशा अत्यंत वाईट अवस्थेमध्ये सापडलेले हे बेघर बांधव निराधार आहेत, निराश्रित आहे, परंतु कोणीही नातेवाईक त्यांना जवळ करण्यास तयार नाही. अशा वेळीस नंददीप फाउंडेशनची टीम त्या निराधार निराश्रितांना आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे निवारा देत आहे. आपल्या सर्वांची साथ नंददीप फाउंडेशनला हवी आहे आणि रात्रीचे साडे अकरा वाजता त्यांना आपल्या नि- Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे आणून त्यांना त्यांची स्वच्छता, आंघोळ करून त्यांच्यामध्ये बदल पाहतो आपण या ठिकाणी मित्र हो.
सलीम भाई.
आणि ते आज बोलायला लागलेले आहेत.
चांदूर बाजार.
अत्यंत आनंददायी त्यांचा त्यांच्यामध्ये आनंद दिसतो आहे. आज लोकमत आणि देशोन्नतीला आलेली ही आमची बातमी. या चार दिवसामध्ये सहा बेघर बांधवांना निवारा देण्यात Nandadip Foundation team यशस्वी झालेली आहे. Nandadip Foundation YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मदतीचा हात द्या. क्यू आर कोड आणि स्कॅनर आपल्याला दिलेला आहे, कारण आपल्या मदतीशिवाय Nandadip Foundation पुढे जाऊ शकत नाही. जय हिंद, जय गाडगे बाबा.